महाराष्ट्राचे आराध्य दैवत
अरे माणिक जगताप.
राजर्षी छत्रपती शिवाजी महाराज यांना मी अभिवादन करते. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना देखील मी अभिवादन करते. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना आदरपूर्वक नतमस्तक होते. स्वर्गीय प्रभाकरजी मोरे साहेब यांना सुद्धा मी आदरपूर्वक नतमस्तक होते. माझे वडील स्वर्गीय माणिकराव जगताप साहेबांना सुद्धा मी आदरपूर्वक नतमस्तक होते. येत्या 20 नोव्हेंबरला होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या जाहीर प्रचार सभेकरता आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहोत. व्यासपीठावर उपस्थित असणारे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सन्माननीय उपनेते आदरणीय नितीनजी बानुगडे पाटील साहेब, दक्षिण रायगडचे संपर्क प्रमुख आदरणीय नागेंद्रजी राठोड साहेब, दक्षिण रायगडचे सहसंपर्क प्रमुख आदरणीय बाळकृष्णजी राऊळ साहेब, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सन्माननीय नेते, ज्येष्ठ नेते पितृतुल्य आदरणीय चंद्रकांत बुवा जाधव, त्याचबरोबर महाविकास आघाडीचे सर्व सन्माननीय नेते, सर्व पदाधिकारी, महिला आघाडीच्या सर्व प्रमुख, पत्रकार बांधव, बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित असणारे सर्वच प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की एका महत्त्वाच्या टप्प्यावरती आता आपण सगळेजण येऊन थांबलेलो आहोत. अतिशय ऐतिहासिक अशी मानली जाणारी ही निवडणूक म्हणजे महाड विधानसभा मतदारसंघातली ही विधानसभेची निवडणूक आणि हा ऐतिहासिक लढा देण्यासाठी आता आपण सगळेजण या ठिकाणी सज्ज झालेलो आहोत. सर्व निष्ठावंत झालो आहेत का नाही? आपल्या सगळ्यांचा उत्साह आणि आनंद पाहिल्यानंतर निश्चितपणानं मला आनंद होत आहे. हा आनंद याकरता होत आहे की आता निवडणूक ही स्नेहल जगतापची राहिलीच नाही. आता निवडणूक तुम्ही सगळ्यांनी आपल्या हातात घेतलेली आहे. ज्या मतदारसंघामधून आपण येतो त्या मतदारसंघाला अतिशय ऐतिहासिक आणि क्रांतिकारी वारसा संपन्न असणारा हा मतदारसंघ आहे आणि या ऐतिहासिक आणि वारसा, क्रांतिकारी वारसा असणाऱ्या मतदारसंघातून पहिल्यांदाच एका महिलेला संधी मिळते आहे.
या मतदारसंघामधून निवडणूक लढवत असताना निवडणूक लढवण्याचं ठरवलं त्यावेळेला निश्चितपणानं प्रत्येक व्यक्तीपर्यंत ज्यावेळेला पोहोचण्याचा या मतदारसंघाच्या माध्यमातून म्हणजे या निवडणुकीच्या माध्यमातून ज्यावेळेला ठरवलं त्यावेळेला प्रत्येक गावामध्ये, तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक वाडीवरती, प्रत्येक वस्तीवरती ज्यावेळेला जाण्याचा योग आला त्यावेळेला प्रत्येकाच्या चेहऱ्यावरचा एक वेगळा आनंद, एक वेगळा उत्साह त्या ठिकाणी पाहायला मिळाला. तो उत्साह आणि तो जो आनंद आहे तो या सगळ्या गोष्टींची साक्ष देऊन गेला की ही निवडणूक आता जनतेनेच आपल्या हातात घेतलेली आहे. आजवरच्या या आपण आपल्या मतदारसंघाचा जर का इतिहास पाहिला तर अतिशय मातब्बर नेत्यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व मिळालेल्या संधीमध्ये केलेलं आहे. स्वर्गीय शांताराम भाऊजी फिलसे साहेब असतील, स्वर्गीय प्रभाकरजी मोरे साहेब असतील, स्वर्गीय आबासाहेब असतील, या तिन्ही मातब्बर नेत्यांनी अतिशय उत्तमरित्या हा मतदारसंघ माझा प्रगतीपथावरती कशा पद्धतीने आणता येईल यासाठी कायमच त्यांनी विकासात्मक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून या मतदारसंघाला प्रगतीपथावरती आणण्याचं काम त्यांनी केलं. आज त्यांचे हेच विचार पुढे घेऊन जाण्याचं काम मी सुद्धा माझ्या माध्यमातून, या निवडणुकीच्या माध्यमातून आज करते आहे. आज माझ्या वडिलांनी या मतदारसंघासाठी स्वर्गीय आबासाहेबांनी एक स्वप्न पाहिलेलं होतं की खऱ्या अर्थानं माझ्या या मतदारसंघाला प्रगतीपथावरती आणण्याच्या माध्यमातून विकासात्मक धोरण डोळ्यासमोर ठेवून कशा पद्धतीनं सुजलाम सुफलाम करता येईल यासाठीचं एक ध्येय त्यांनी डोळ्यासमोर ठेवलेलं होतं आणि त्याकरता ते कायमच झटत राहिले. 2004 ते 2009 साक्षीदार हे सगळेजण आपण आहात. दुर्दैवाने 2009 पासून ते आतापर्यंत कुठली राजकीय संधी त्यांना प्राप्त झाली नाही, म्हणून कधी ते थांबले सुद्धा नाही. सत्ता, पद असो किंवा नसो, कुठल्या गोष्टीचा कधी विचारच केला नाही, कारण माझी नाळ ही माझ्या जनतेशी जोडली असल्या कारणाने मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत माझ्या जनतेसाठीच माझं आयुष्य व्यतीत करीन हा हेतू मनामध्ये धरला आणि त्याच तडफेने ते त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत काम करत राहिले. आज दुर्दैवाने ते आपल्यामध्ये नसले तरीसुद्धा आज त्यांचे विचार हे त्यांचे संस्कार पुढे घेऊन जाण्याचं काम मी माझ्या माध्यमातून करत आहे. आज निश्चितपणानं त्यांची उणीव या ठिकाणी भासते, पण तुमच्या सगळ्यांमध्ये मला आबा दिसतात म्हणून ही लढण्याची ताकद तुमच्या सगळ्यांकडनंच मिळते.
संघर्ष हा आयुष्यामध्ये नवीन नाही, कितीही आव्हानं आली तरी पेलण्याची ताकद ही तुमच्या सगळ्यांकडनं मिळत गेलेली आहे, कारण आपण आबासाहेबांचे समर्थक आहोत आणि त्याचबरोबर अजून जोड म्हणजे आपण निष्ठावंत शिवसैनिक आहोत. त्यामुळे निष्ठेने लढण्याची ताकद ही आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मिळत गेलेली आहे. आज या मतदारसंघामध्ये ज्या वेळेला गावभेट दौऱ्यांच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये वाडी वस्तीवरती जाण्याचा योग आला त्यावेळेला प्रकर्षाने काही गोष्टी जाणवल्या. आज मतदारसंघामध्ये सातत्याने ज्या वेळेला एखाद्या व्यक्तीला 15 वर्ष या ठिकाणी आमदार म्हणून संधी मिळाली, त्यांनी नेमकं असं काय केलं, ज्या वेळेला गावागावात गेलो त्यावेळेला बघायला मिळालं. अतिशय दुर्दैवी परिस्थिती या प्रत्येक या संपूर्ण मतदारसंघामध्ये आपल्याला पाहायला मिळते आहे.
हे आतले माणसांच्या फुल माणसं सभेला आहे, आतल्या सभेला आहे.
आज विकासाच्या केवळ पोकळ घोषणा, त्याच्या व्यतिरिक्त इथल्या स्थानिक आमदारांनी कुठल्या जनतेला न्याय देण्याचा प्रयत्नच कधी केला नाही.
अरे येऊ कधी पब्लिक फुल आहे, या जागा नाही. बघते जागा मिळाली येतो, जागा मिळली येईन लगेच. फुल पब्लिक आहे, तुम्ही मध्ये काय
ज्या वेळेला आपण बिरवाडीमध्ये या ठिकाणी सभा घ्यायचं ठरवलं, निश्चितपणाने आबासाहेबांची आठवण या ठिकाणी येते, कारण जाज्वल्य असा इतिहास असणाऱ्या या बिरवाडी शहराला क्रांतिकारी नानासाहेब पुरोहित यांचं नाव घेतल्याशिवाय आपण कोणतंही कार्य या ठिकाणी करू शकत नाही. गदा आंबेकर असतील, या अशा क्रांतिकारी लोकांनी हा आपला मतदारसंघ घडला आहे आणि तो घडत असताना आता खऱ्या अर्थानं या मतदारसंघामध्ये परिवर्तनांची लाट उसळलेली आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून पाहायला मिळते. त्या निवडणुकीला सामोरे जात असताना प्रकर्षाने कुठले मुद्दे जाणवले जर का तर ते रोजगाराचे आहेत. आज अनेक वर्ष झाली तरी सुद्धा आपला मतदारसंघ हा कायमच स्थानिक मूलभूत गरजांसाठी सुद्धा या ठिकाणी वंचित पाहायला मिळतो आहे. हे खरं तर आपल्या सगळ्यांकरता दुर्दैवी बाब आहे. पण आज या सगळ्या गोष्टींची जाणीव ठेवत भविष्यामध्ये आपल्याला नवा बदल करण्यासाठी आपण सगळेजण सज्ज झालेलो आहोत. 15 वर्षामध्ये काय झालं त्यापेक्षा भविष्यामध्ये आपल्याला कशा पद्धतीची वाटचाल करायची आहे यासाठी आपण सगळ्यांनी सज्ज झालं पाहिजे आणि त्यासाठीच आपण सगळेजण खऱ्या अर्थानं सज्ज झालेलोच आहोत. आज ज्या वेळेला सातत्याने एखाद्या व्यक्तीला 15 वर्ष म्हणजे साधा काळ नाही, 30 वर्ष आज आपण मागे आलेलो आहोत. ज्या ज्या वेळेला ज्या ज्या गावात मी गेले त्या त्या वेळेला विकासाच्या केवळ घोषणा फक्त दिसल्या, विकास फक्त बोर्डावर दिसला आणि दुसरा दिसला फक्त त्यांच्या आमदारांचं नेमकं काम काय असतं?
लाडू फरसान वाटलं.
सरकार आणि जनतेमधला दुवा म्हणजे आमदार असतो.
माझ्या मतदारसंघामध्ये काय अडचणी आहेत, कशा पद्धतीनं मी सुजलाम सुफलाम करू शकतो आणि कशा पद्धतीनं विकासात्मक धोरण डोळ्यासमोर ठेवून धोरणात्मक गोष्टी कशा माझ्या मतदारसंघामध्ये मी आणू शकतो, याचं साधं विजन असणारा व्यक्ती म्हणजे तो आमदार असतो. आपल्या सगळ्यांना त्या पवित्र सभागृहामध्ये जाता येत नाही म्हणून आपल्यातला एक प्रतिनिधी आपण त्या ठिकाणी त्या सभागृहामध्ये पाठवत असतो. पण आज इतकी शोकांतिका आहे की ज्यांनी सातत्याने या ठिकाणी आमदार म्हणून काम केलं त्यांनी नेमका विधानसभा त्या सभागृहामध्ये काय केलं हा सगळ्यात महत्त्वाचा संशोधनाचा विषय या ठिकाणी बोलला गेला पाहिजे. तरी म्हणे आम्हाला संसदपटूच या ठिकाणी पुरस्कार मिळाला. कुठले असे ठोस विषय त्यांनी त्या संसदेत मांडले हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. आज ज्या ज्या गावात जाते त्या त्या गावामध्ये प्रत्येकाचा चेहरा एका आशेने पाहतो. माझ्या माता भगिनींचा चेहरा त्याच्यावर, त्यांच्या चेहऱ्यामध्ये, त्यांच्या डोळ्यामध्ये एक आशा त्या ठिकाणी पाहायला मिळते. आज प्रत्येक युवक एका वेगळ्या नजरेने, एका वेगळ्या आशेने त्या ठिकाणी पाहतो. कुठेतरी माझ्यावर असणाऱ्या माझ्या जबाबदारीची जाणीव त्या माध्यमातून ते करून देत असतात. ह्या सगळ्या गोष्टी भविष्य काळामध्ये आपल्याला बदलायच्या आहेत. आज ज्या दोन मुख्य MIDCs आपल्या महाड विधानसभा मतदारसंघामध्ये येतात त्याच्यामध्ये एक आपली बिरवाडीची असेल आणि एक विळे भगाडची असेल. या 15 वर्षाच्या इतिहासामध्ये अशा कुठल्या नवीन इंडस्ट्रीज आपल्या या MIDC मध्ये आल्या असं कोणाला आठवतंय का? 15 वर्षाच्या कार्यकाळामध्ये नवीन गुंतवणूक म्हणून आपल्या मतदारसंघामध्ये काय नवीन या ठिकाणी आलं कोणी सांगू शकेल का? शिक्षणाचा दर्जा सुद्धा आपल्या मतदारसंघामध्ये इतका खालवलेला आहे की कुठल्याही बाबतीमध्ये जर का आपण बारकाईने विचार केला तर ज्या वेळेला आई वडील काबाड कष्ट करून आपण सगळेजण शेतकरी बांधव आहोत, काबाड कष्ट करून आपल्या मुलांना या ठिकाणी शिकवत असताना एज्युकेशन लोनच्या माध्यमातून माझी इथली सर्व तरुण पिढी शिकत असताना आज त्यांना साधं MIDC मध्ये नोकरी मिळत नाही, ही शोकांतिका आपल्या सगळ्यांकरता आहे. आज थर्ड पार्टीच्या माध्यमातून ज्या वेळेला एखाद्या व्यक्तीची सततची दादागिरी आणि मक्तेदारी या ठिकाणी फक्त चालताना आपल्याला दिसते. भविष्य काळामध्ये या सगळ्या गोष्टींवर मात करण्याची आता वेळ आलेली आहे. आज गुणवत्तेला आधारून माझ्या कुठल्याही युवकाला, युवतीला या ठिकाणी नोकरीची संधी मिळत नाही. थर्ड पार्टीच्या माध्यमातून ज्यावेळेला या चुकीच्या पद्धतीच्या वल्गना केल्या जातात त्यावेळेला थर्ड पार्टीमध्ये ज्यावेळेला गुणवत्तेला आधारून माझा मुलगा कामाला लागतो, माझी मुलगी कामाला लागते, त्यावेळेला त्यांच्या पगारात मिळणाऱ्या कमिशनमध्ये सुद्धा हे त्यांना सोडत नाही. ही अशी दुर्दैवी बाब फक्त या आपल्या महाड विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आज आपण जर का पाहिलं तर या संपूर्ण विधानसभा मतदारसंघातली जनता ही इतकी साधी आहे की त्यांना भावनिक दृष्टिकोनातून कशा पद्धतीने अडकून ठेवता येईल आणि फक्त जाती तेढ निर्माण करण्याच्या माध्यमातून त्या लोकांना कशा पद्धतीने अडकून ठेवता येईल ह्याच्या व्यतिरिक्त इथल्या आमदारांनी काहीही केलेलं नाही.
विकासाच्या नावावरती फक्त प्रत्येक गावाला, प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक जनतेला या ठिकाणी वेठीस धरण्याचं काम त्यांच्या माध्यमातून ते करत आलेले आहे. ही सत्तेची मस्ती येत्या काळामध्ये उतरवल्याशिवाय कोणी स्वस्थ बसायचा नाही, हा निर्धार या माध्यमातून आपण. सर, काल परवा या ठिकाणी एक सभा आयोजित केलेली होती. त्या सभेमध्ये त्या ठिकाणी ते बोलत असताना म्हटले की स्थानिकांना रोजगाराच्या मुद्द्यावरती ज्यावेळेला आवाज उठवला त्यावेळेला असं म्हटलं गेलं की येत्या 4 ते 5 दिवसामध्ये 3000 मुलांना परमनंट करणार म्हणे. मग जर जे 3 ते 5 दिवसात जर का आपण परमनंट करू शकत होतात, मग गेले 15 वर्ष आपण या ठिकाणी काय करत होतात, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी निर्माण होतो. फक्त स्वतःच्या सोयीनुसार राजकारण करण्याखेरीज तुम्ही दुसरं काहीही केलेलं नाही, पण आता जनता या सगळ्या गोष्टीला बळी पडणार नाही. 15 वर्ष हा साधा काळ नाही. 30 वर्ष ज्या वेळेला आपण मागे येतो त्यावेळेला निश्चितपणानं मागे वळून पाहत असताना आपण नेमकं कुठे आता चाललेलो आहोत हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी भेडसावला जातो. आज विकासात्मक दृष्टिकोन तर बाजूलाच राहिला, पण जर का माझ्या जनतेला या ठिकाणी कुठल्या गोष्टीमध्ये अडकून ठेवायचं असेल तर धार्मिक दृष्टिकोनातून सुद्धा या ठिकाणी अडकून ठेवण्याचं चुकीचं काम इथले आमदार करत आहेत हे छाती ठोकपणे या ठिकाणी मी सांगते आहे. आज प्रत्येकापर्यंत फक्त दादागिरीच्या माध्यमातून, आज प्रत्येकाला फक्त दमदाटीच्या माध्यमातून MIDC असेल, प्रत्येक गोरगरीब जनतेला या ठिकाणी वेठीस धरण्याचं काम इथल्या आमदारांनी मात्र चोख केलेलं आहे. ज्या ज्या ठिकाणी जातात त्या त्या ठिकाणी अशा वल्गना केल्या जातात. ही काल आलेली मुलगी आहे, स्नेहल जगताप ही काल आलेली मुलगी आहे. काल आलेल्या मुलीने अख्ख्या कुटुंबाला घराबाहेर काढलेला आहे प्रचाराला, ते सगळ्यांना विसरू नका. वास्तविकरित्या 15 वर्ष ज्या वेळेला तुम्हाला संधी मिळाली त्यावेळेला तुम्हाला घरी बसूनच या ठिकाणी काम करायला पाहिजे होतं. तुम्हाला काय जनतेपर्यंत आज जावं लागतं आहे? एक 15 वर्षातलं धोरणात्मक काम तुम्ही दाखवावं. धरण आलं, धरण बांधलं, मेडिकल कॉलेज आलं, हॉस्पिटल आलं, शिक्षणाचा दर्जा वाढवला, रोजगार उपलब्धता झाली, पण नेमकं तुम्ही 15 वर्षात काय काम केलं हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आता जनताच या ठिकाणी विचारू पाहते आहे. ज्या वेळेला चुकीच्या पद्धतीनं तुम्ही वल्गना करत राहता त्यावेळेला हे सुद्धा विसरू नका, माझं नाव सुद्धा स्नेहल माणिक जगताप आहे. येत्या काळामध्ये व्याजासहित दणका दिल्याशिवाय मी सुद्धा स्वस्त बसणार नाही. आज ह्या निवडणुकीला सामोरं जात असताना अनेक महत्त्वाचे मुद्दे डोळ्यासमोर मी या निवडणुकीला सामोरे जात आहे. रोजगाराचा मुद्दा तर आहेच. निश्चितपणानं निवडून आल्यानंतर पहिल्याच सगळ्यात मोठी गोष्ट जी काय करणार असेल ती थर्ड पार्टी कॉन्ट्रॅक्ट बंद करून या ठिकाणी माझ्या स्थानिक मुलांना रोजगार दिला.
पहिल्यांदाच एका महिलेला या भागात संधी मिळते आहे. निश्चितपणानं प्रत्येक महिला भगिनीला सुद्धा भविष्य काळामध्ये आपल्याला न्याय द्यायचा आहे. त्यांना न्याय देण्याच्या माध्यमातून फक्त 1500 रुपये खिशात टाकले म्हणजे झालं नाही, तर त्यांना आर्थिकरित्या भविष्य काळामध्ये कशा पद्धतीने सक्षम करेन यासाठीचं धोरण भविष्य काळामध्ये माझं राहणार आहे. आज बचत गटाच्या माध्यमातून त्यांना सुद्धा भविष्य काळामध्ये एक मार्केट तर उपलब्ध करून द्यायचंच आहे, पण नुसतं फक्त केमिकल इंडस्ट्रीज आल्या म्हणून झालं नाही, तर लघु उद्योगाच्या माध्यमातून सुद्धा आपल्या सगळ्यांना भविष्य काळामध्ये सक्षम करण्यासाठीचं माझं धोरण राहील, हे सुद्धा आपल्याला निश्चितपणाने या ठिकाणी विश्वास देते. स्वर्गीय आबासाहेबांचं कायमच एक स्वप्न राहिलेलं आहे. आज ट्रॉमा केअरच्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी अद्ययावत अशी सुविधा माझ्या जनतेप्रती राहावी यावी यासाठी ते कायमच झटत राहील. आज ट्रॉमा केअर सेंटरची इतकी दयनीय अवस्था आहे की त्या ठिकाणी आपण जर का गेलात तर तिथे डॉक्टरसुद्धा उपलब्ध नाही. आणि नेमकं 15 वर्ष असणाऱ्या आमदारांनी या ठिकाणी काय आणलं तर काहीच नाही आणलं. पण भविष्य काळामध्ये हे सुद्धा धोरण असणार आहे की आपल्याला एक अद्ययावत हॉस्पिटल आपल्या या मतदारसंघासाठी कशा पद्धतीनं आणता येईल यासाठी मी निश्चितपणानं झटत राहणार आहे. आज हे सगळे स्थानिक मुद्दे आपण पुन्हा एकदा घेऊन जात असताना आजही जर का आपण बारकाईने विचार केला तर आपल्या गावामध्ये आपण अजून गावाच्या विकासावरतीच येऊन थांबलेलो आहोत. अहो, रस्ता, पाणी आणि गटर हे तर ग्रामपंचायत सुद्धा करते, हे आमदारांचं काम नाही. पण जर का त्यांचा अहवाल बघाल तर त्या अहवालामध्ये तुम्हाला ह्या सगळ्या सुविधा, या सगळ्या बेसिक गोष्टीच आपल्याला पाहायला मिळतील. ही निश्चितपणानं आपल्या सगळ्यांची शोकांतिका आहे. पण भविष्यातलं धोरण पुढे घेऊन जात असताना आज फक्त लढा आणि जिंका ही भूमिका माझी नाही. ज्या संस्कारातनं मी वाढलेली आहे त्या संस्कारांनी आपल्याला एवढं शिकवलेलं आहे की आपण आपल्या जनतेसाठी लढायचं आहे आणि लढता लढता त्यांना प्रत्येक क्षणाला आपल्याला न्याय द्यायचा आहे. आणि म्हणून भविष्य काळामध्ये 30 वर्ष काय झालं त्याच्यापेक्षा भविष्याची पिढी माझी घडली पाहिजे, ती शिकली पाहिजे, तिला रोजगार मिळाला पाहिजे, ह्यासाठीच भविष्य काळातलं माझं प्रत्येक पाऊल मी टाकत राहीन हा विश्वास आज या सभेच्या माध्यमातून मी आपल्याला देते. छाती ठोकपणे इथले आमदार कायम सांगत राहतात की मी 3 वेळा निवडून आलो, मी 3 वेळा निवडून आलो, हिच्या वडिलांना पडल्या तर ही काय आहे? तुम्ही ज्यांच्यामुळे 3 वेळा निवडून आला ती शिवसेना संघटना, तो पक्ष आणि मातोश्रीचा हात आपल्या डोक्यावरती होता म्हणून तुम्ही आजवर निवडून आला. स्वतःच्या कर्तृत्वाचा काहीच नाही. त्यामुळे तुम्हाला माझी तुमच्याच भाषेत जर का बोलायचं गेलं तर माझी चिंता आणि काळजी करायची तुम्हाला गरज नाही. तुम्ही तुमचं बघा, कारण तीच शिवसेना आणि तोच मातोश्रीचा हात, आदरणीय उद्धव साहेबांचा हात हा स्नेहल जगतापच्या आज डोक्यावरती आहे. त्याच्याखेरीज मला दुसरं काही बोलायची गरज नाही.
जाता जाता एवढंच बोलेन, चौकार मारणार चौकार मारणारच्या भाषा आता बस झाल्या. 23 तारखेला स्नेहल माणिक जगताप षटकार मारल्याशिवाय या ठिकाणी व्याजासहित 15 वर्षाच्या व्याजासहित बदला जर का मी घेतला नाही तर नाव स्नेहल माणिक जगताप सांगणार नाही. आणि या व्यासपीठावरनं जाहीर मी या ठिकाणी त्यांना सांगते, आज कल्पेश पांगारेसारख्या आज निधड्या छातीने लढणाऱ्या या माझ्या बलाढ्य भावाला अशा पद्धतीची वागणूक जर का तुम्ही देत असाल आणि अनेक तरुणांना जर का अशी वागणूक देत असाल तर चालून घेणार नाही. आज प्रत्येक जनतेला जर का तुम्ही तुमच्या चुकीच्या राजकारणापायी जर वेठीस धराल तर गाठ माझ्याशी आहे. आबासाहेबांची शपथ घेऊन सांगते, एकाला पण सोडणार नाही, एकाला पण सोडणार नाही. या मतदारसंघावर कोणा तुमच्या एकट्याची मक्तेदारी निश्चितपणानं नाही. आणि या सगळ्या गोष्टींचा हिशोब ही येत्या 20 तारखेला जनताच केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. हा सगळा परिवर्तन निश्चितपणाने आपल्या येत्या काळामध्ये घडवायचा आहे. हा परिवर्तन घडवण्यासाठी आपल्या सगळ्यांना काय लक्षात ठेवलं पाहिजे? आपली निशाणी, आपली निशाणी, माझी निशाणी, तुमची निशाणी घराघरात पोचवा. जो विश्वास आदरणीय उद्धव साहेबांनी माझ्यावरती दिलेला आहे, नव्हे तर आपल्या सगळ्यांवरती दिलेला आहे, त्यांचे हात बळकट करण्यासाठी जोपर्यंत या मतदारसंघामधून निष्ठेचा भगवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा झेंडा फडकत नाही तोपर्यंत कोणीही स्वस्थ बसायचं नाही. 20 तारीख ही या गद्दारांना मुळासकट उघडून काढण्याची तारीख आहे. कोणी शांत बसायचं नाही. निश्चितपणानं या मतदारसंघामध्ये आता फक्त आणि फक्त मशालच पेटणार, इतकंच बोलते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.